जव्हार तालुक्यातील अनेक गावांमध्ये भात शेतीवर पांढऱ्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं समजते. सततचा पाऊस, दमट हवामान आणि शेतात उभे असलेले पाणी यामुळे करपा व बगळ्या या रोगांचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतातील भाताच्या पानांवर सुरुवातीला लहान पांढरे डाग दिसून लागले असून हे डाग हळूहळू मोठे होत पीक करपू लागले आहे. काही ठिकाणी तर खोडाजवळही पांढरे डाग आणि सड दिसून आली आहे. या रोगाचा प्रसार झपाट्याने होत असल्याने मेहनतीवर पाणी फिरण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये व्यक्त केली जात आहे. कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना शिफारस केली आहे की नत्रखताचा अतिवापर टाळावा, तसेच रोगनाशकांची तात्काळ फवारणी करावी. ट्रायसायक्लाझोल, प्रोपिकोनॅझोल, कार्बेना कार्बेन्डाझिम प्लस मॅन्कोझेब यासारख्या औषधांची योग्य प्रमाणात फवारणी केल्यास रोग नियंत्रणात येऊ शकतो. तसेच ट्रायकोडर्मा, दशपर्णी अर्क यासारखे जैविक उपायही उपयुक्त ठरणार आहेत. भात शेती हा जव्हार तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. मात्र या रोगामुळे पीक उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता असून शेतकरी चिंतेत सापडले आहेत. शासन व कृषी विभागाने तातडीने या समस्येकडे लक्ष घालून मार्गदर्शन व मदत करावी अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.